प्रेम आणि समाज, बदलती भूमिका. एका छोट्याशा गावात सुमेधा आणि रोहित एकमेकांच्या प्रेमात पडले होते. दोघंही शेजारी घरात राहत असत. पण त्यांच्या घरातल्या पार्श्वभूमी वेगवेगळ्या होत्या. सुमेधाचं घर परंपरावादी होतं, तर रोहितचं घर थोडं मोकळं विचाराचं. दोघांनी लहानपणापासून एकत्र खेळत, शिकत मोठं होत. प्रेमात पडल्याचं कधी त्यांना कळलंच नाही. शाळा संपल्यावर त्यांनी एकमेकांसमोर प्रेम व्यक्त केलं. सुरुवातीला सगळं सुंदर वाटत होतं, पण हळूहळू समाजाच्या नजरा त्यांच्या मागे लागल्या. कुणीतरी त्यांच्या नात्याची चर्चा गावात पसरवली. ही मुलगी त्यांच्या जातीची नाही, आजकालच्या मुलांना कसली लाज उरली, असे संवाद गावात फिरू लागले. सुमेधाच्या वडिलांनी तिला कॉलेज जाणं बंद केलं. रोहितच्या घरी दबाव वाढत गेला. त्या दोघांना प्रश्न पडला, प्रेम चुकीचं आहे का? पण याच काळात गावात काही बदल होत होते. नवीन पिढी शिक्षण घेऊन परत येत होती. नवीन विचार, नव्या दिशा घेऊन. काही तरुणांनी एकत्र येऊन समविचार मंच नावाचं एक छोटं व्यासपीठ तयार केलं. इथे प्रेम, विवाह, जातीभेद, स्त्री-पुरुष समानता अशा मुद्द्यांवर चर्चा व्हायला लागल्या. सुमेधा आणि रोहित या मंचावर आले. त्यांनी आपली कहाणी सगळ्यांसमोर मांडली. कुठलाही आरोप न करता, कुणालाही दोष न देता फक्त प्रश्न विचारले. प्रेमाचा धर्म असतो का? समाज बदलायला नको का? गावातलं वातावरण बदलायला सुरुवात झाली. काही लोक अजूनही विरोधात होते, पण अनेकांनी त्यांच्या धाडसाला सलाम केला. काही महिन्यांत त्यांनी कोर्ट मॅरेज केलं. गावच्या काही ज्येष्ठ लोकांच्या उपस्थितीत. समाज आता गप्प नव्हता, तो सहभागी होता. लोक आता प्रेमाकडे केवळ एक भावना म्हणून पाहू लागले, गुन्हा म्हणून नाही. कथेचा शेवट असा की प्रेम समाजात झाडासारखं असतं. कधी झुडपासारखं वाढतं, कधी खोल मूळ पसरवून उभं राहतं. पूर्वी समाज प्रेमावर बंधनं चालत होता, पण आता हळूहळू प्रेम समाजाला अधिक समजूतदार बनवतं. बदल हे नेहमी वरून घडत नाहीत, ते आपल्यासारख्या सामान्य माणसांनीच घडवायचे असतात. समारोप. प्रेम आणि समाज यांचा संघर्ष आजही आहे, पण भूमिकेत बदल होतोय. प्रेम आता पाप नसून परिवर्तनाचं साधन बनतंय.